अहिल्या देवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला तीनशे वर्षानंतर काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत अशा विशाल महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे साहेब आम्ही सर्वजण ऋणी हो, आहोत अहिल्या देवीना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला तीनशे वर्षानंतर सगळे उभा राहून सगळे उभारून टाळ्या वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब माननीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब सगळे उभारून जोरदार टाळ्या वाजवा सगळे जोरात टाळ्या वाजवा जोरात जोरात आवाज आला पाहिजे जोरात अरे असं होणं शक्य नाही आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपानं जे काम केलंय ते गेल्या तीनशे वर्षात कुणी केलं नाही मित्रांनो साहेब या आमच्या भावना आहेत भावना हृदयातल्या भावना आहेत साहेब वाईट वाटतो हे कुणी काम केलं नाही अहिल्या देवींची जयंती कुणी साजरी केली नाही पण अख्या देशात साजरी होते उत्तर प्रदेश मध्ये साजरी होते मध्य प्रदेश मध्ये साजरी होते केरळामध्ये साजरी होते अरे पश्चिम बंगालात साजरी होते एक मे महापुरुष अहिल्या देवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते मित्रांनो आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू अहिल्या देवीना तुम्ही इतका सन्मान दिला कारण अहिल्या देवीने काम सुद्धा या देशासाठी केलं होतं कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं अखंड हिंदुस्थानासाठी परंतु इतिहासकार जातीवादी निघाले इतिहासकारांना लिहू वाटलं नाही सुभेदार मल्हारा होळकर एका मेंढपाळाचा पोरगा आणि त्याचा बाप राजा नव्हता ज्याची आई राणी नव्हती एका मेंढपाळाच्या पोटी जन्मलेला मेंढक्याचा पोरगा स्वतःच्या हिमतीवरती धाडसावरती पराक्रमावरती आणि तलवारीच्या पातीवरती सुभेदार होतो आणि महाराष्ट्र नव्हे त्यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे होळमुरुम त्यांचं मामाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोजाला पण मध्य भारतामध्ये जाऊन सगळ्यांची दाना दान उडवून देतो थोरले बाजीराव पेसवे यांनी मल्हाररावांना संधी दिली त्या संधीचं सोन मल्हारावानी केला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे ऐंशीचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे एकोणनव्वद चा आणि सुभेदार मल्हारा होळकरांचा जन्म आहे सोळाशे त्र्याण्णव चा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हे हिंदवी स्वराज्याची पताका खांद्यावरती कुणी घ्यायची असा बाका प्रसंग पुढे आला होता तेव्हा काही सरदार सुभेदार पुढे आले त्यात सगळ्यात अग्रेसर होते सुभेदार मल्हारराव होळकर सुभेदार होळकर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका